सिकंदर परमा साम्राज्य फॅन्स क्लब रहमतपूर यांच्याकडून सिकंदरची सुंदर गाडी फायनल पात्र.
दीपक दादा यांचा सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
सुटला.
त्याबद्दल स्वप्नील बोधे यांच्याकडून ड्रायव्हरला ऑनलाईन चर्चा आणि समालोचन करताना 200 लक्षाला मनपूर्वक धन्यवाद.
यात्रा कमिटी चेअरमन शेखरजी देशमुख सर यांनी आपला सन्मान करावा ही विनंती करतो.
सेमी या मैदानातला 5 पळतोय आणि 5 मध्ये डोळ्याचं पारणा फिटणारी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक सेमीला फायनलला पात्र. अलीकडे पिस्टन आहे, तिकडा महिब्या आणि वादळ आहे. सुंदर अशी गाडी पळते. थांबला म्हणजे संपला नाही, थांबला, विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा मालकाच्या नावासाठी पळायला लागला.
यात्रा कमिटी सदस्य सागर बागडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
सेमी फायनल 5 निकाल. सेमी फायनल 5 निकाल. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी. भोवनाथ प्रसन्न कुमारी दिविशा पाटील सप्त हिंद केसरी संभाबा काळे हिंद केसरी ग्रुप काळे ही गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक क्वार्टरला कोण आहे? तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबाबाचा सुंदर ग्रुप निमगाव ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र. विजय द्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
युवा उद्योजक सचिन दादा कारंडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, डावीला पळाला.
यात्रा कमिटी सदस्य सागरदादा वरुडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
ज्या बैलाकडे बघितलं की बघावं असं वाटतं. सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाजीबा काले यांचा या ठिकाणी महिब्या पळाला आणि त्या जोडीला वादळ पळाला.
युवा उद्योजक दिगंबर दादा चन्ने, युवा उद्योजक दिगंबर दादा चन्ने यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
सुंदर गाडी फायनलला पात्र झाली आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली. तास क्रमांक
एक नंबर तासवले या.
5 वरून झाली खंडोबा सुंदर ग्रुप निमगाव पिस्तूल.